INDIA AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच।
आकाशात मंद प्रकाश आणि हातात तेजस्वी मशाली. 14 ऑगस्टच्या संध्याकाळी जळगावच्या रेल्वे स्टेशनपासून सुरू झाली विभाजन विभीषिका स्मृती दिवसची मौन मशाल रॅली. या रॅलीत सहभागी झाले आमदार सुरेश भोये, माजी महापौर सीमा भोये, केतकीताई पाटील, माजी नगरसेवक व नगरसेविका, तसेच भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते व मंडळ प्रमुखांची उपस्थिती होती. 14 ऑगस्ट 1947 हा दिवस फक्त भारताच्या स्वातंत्र्याच्या एक दिवस आधीचा नव्हता. हा दिवस होता लाखो लोकांच्या विस्थापनाचा, अनेक कुटुंबांच्या तुटण्याचा आणि अमर्याद वेदनांचा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 2021च्या घोषणेनंतर हा दिवस विभाजन विभीषिका स्मृती दिवस म्हणून पाळला जातो, जेणेकरून त्या काळातील भय, वेदना आणि मानवी दुःख आपण विसरू नये आणि त्यातून एकतेचा, बंधुत्वाचा आणि शांततेचा संदेश पुढे नेऊ. आजची ही मौन मशाल रॅली त्या लाखो विस्थापित आणि हुतात्म्यांच्या स्मृतीस वाहिलेली एक आदरांजली आहे. या मशालीचा प्रकाश अंधारात हरवलेल्या जीवांना श्रद्धांजली आणि आजच्या पिढीला एकतेचा धडा देतो. आनंदा शर्मासोबत धर्मेंद्र राजपूत यांची रिपोर्ट, INDIA AAPTAK NEWS.